नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी सगळ्या गुंडांशी दोन हात करत असते आणि त्यातला एक गुंड मागून येतो, तो जानकीच्या डोक्यात काठी घालतो. जानकी बेशुद्ध पडते. गुंड तिचे हातपाय बांधतात आणि इकडे ऐश्वर्या त्या घराला, त्या बंगल्याला आग लावून टाकते. ऋषिकेश जानकी ओवी यांना शोधत त्या जंगलापर्यंत पोहोचलेला असतो. ऋषिकेश जानकी ओवी यांना मोठमोठ्याने आवाज देत असतो. तर ओवी जानकीला मोठमोठ्याने आवाज देते आणि मदत मागत असते. जानकीच्या कानावरती तो आवाज पडतो आणि जानकी ताडकन उठून उभी राहते. जानकी समोरच्या बंगल्याची आग बघते आणि खूप घाबरते. तर इकडे ओवी मोठमोठ्याने ओरडत असते. ओवी म्हणते, आई मला वाचव. इकडे जानकीचे हातपाय बांधलेले असतात आणि त्यात गुंड तिच्यावरती काठीने हल्ला करतात. पण जानकी त्यातही गुंडांवरती वार करते. गुंडांना ती मारते. एक गुंड कोयता घेऊन तिच्यावरती वार करतो आणि जानकी आपले हात पुढे करते. जानकीच्या हातावरच्या दोरीवर कोयता पडतो आणि त्यामुळे तिचे हात मोकळे होतात. जानकी आपले पाय सोडून घेते आणि त्याच कोयत्याने गुंडांना दम देते आणि गुंड तिथून पळून जातात. ऐश्वर्या लांबून हे सगळं बघत असते. जानकी आता बंगल्याजवळ येते म्हटल्यावरती ऐश्वर्या घाबरते आणि एका कोपऱ्यात लपून बसते. तर जानकी त्या बंगल्यात येते. सगळीकडे आग लागलेली असते आणि त्या आगीमध्ये ओवी असते. ओवी मोठमोठ्याने जानकीला आवाज देते आणि जानकी ओवीला शोधत असते. ऋषिकेश तिथे पोहोचतो आणि ऋषिकेशला मोठ्याने जानकीचा आवाज ऐकू येतो. ऋषिकेश त्या बंगल्यामध्ये धावत जातो. ऋषिकेश आत जातो आणि आतली अवस्था बघतो. सगळीकडे आग लागलेली असते. ऋषिकेश जानकी ओवी यांना आवाज देतो. जानकी ऋषिकेश ओवीला शोधत असतात आणि तेवढ्यात जानकीजवळ ओवी जाते. जानकी ओवीला वाचवण्याचा प्रयत्न करायला पुढे जाणार तेवढ्यात एक काठी तिच्या डोक्यात पडते आणि जानकी बेशुद्ध पडते. ऋषिकेश तेवढ्यात तिथे येतो. तो ओवीला म्हणतो, तू बरी आहेस ना? तो समोर बघतो तर जानकी बेशुद्ध पडलेली. ऋषिकेश ओवीला घेतो. ओवीला उचलून तिला बाहेर नेऊन सोडतो आणि पुन्हा जानकीच्या मदतीसाठी आतमध्ये येतो. ऋषिकेश जानकीजवळ येतो. तिला शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करतो पण जानकी काही शुद्धीवर येत नाही. ऋषिकेश जानकीला उचलतो आणि बाहेर घेऊन जातो. तर थोड्या वेळाने ऋषिकेश ओवी जानकीला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. जानकी बेशुद्धच असते. ऋषिकेश डॉक्टरांना मोठमोठ्याने आवाज देतो आणि जानकीला शुद्धीवरती आणायला सांगतो. डॉक्टर विचारतात, काय झालं काय? ऋषिकेश सगळं सांगतो. डॉक्टर जानकीवरती उपचार करण्यासाठी तिला आतमध्ये घेऊन जातात. इथे ओवी घाबरलेली असते. तिला जानकीची काळजी वाटत असते. ऋषिकेश तिला धीर देतो. ओवी या सगळ्याचा दोष स्वतःला लावून घेते. तर थोड्या वेळाने आतमध्ये इथे जानकीवरती उपचार चालू असतात आणि ऋषिकेश ओवी बाहेर थांबून असतात. तर इकडे सुमित्रा टेन्शनमध्ये असते. ती नानांना म्हणते, अहो आता काय करायचे? ऋषिकेश जानकी अजून घरी आलेले नाहीयेत. त्यांना कधीपासून फोन करते पण फोनचं पण काहीच उत्तर देत नाहीये. फोन पण उचलत नाहीये. काय झालं असेल त्या दोघांना?
सुमित्रा टेन्शनमध्ये असते आणि तिला ऋषिकेशचा फोन येतो. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश हे काय लावलं तुम्ही दोघांनी पण? अरे किती फोन करते मी तुम्हाला, तुला जानकीला आपण दोघं फोनसुद्धा उचलत नाहीयेत आणि ओवी तुमच्या सोबतच आहे ना? ऋषिकेश म्हणतो, आई शांत हो, आम्ही आता हॉस्पिटलमध्ये आहे आणि ओवीसुद्धा आमच्यासोबत आहे. सुमित्रा विचारते, का काय झालंय, सगळं ठीक आहे ना? ऋषिकेश म्हणतो, हो बरी आहे, ओवी पण बरी आहे. ऋषिकेश सगळं सांगतो. सुमित्राला धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आम्ही तिथे पोहोचतोच. सुमित्रा फोन ठेवते आणि नानांना सगळं सांगते. सुमित्रा नाना हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघतात. तर इकडे ऐश्वर्या आपल्या गुंडांना विचारते, तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला कोणी बघितलं तर नाही ना? ते गुंड म्हणतात, नाही मॅडम, आम्हाला कोणी बघितलं नाही, पण ती जानकी वाचली ना, अहो चांगली मेली असती ती, तिला खतम केली असती, पण ऐन वेळेला तो ऋषिकेश पोहोचला आणि तिला वाचवलं. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे जाऊ द्यात ते सगळं, पण तुम्हाला कोणी बघितलं नाही ना, तेवढंच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. ती जानकी काय माझ्या तावडीतून सुटणार नाही. ऐश्वर्या क्युटूचे कपडे गुंडांना देते आणि त्यांना म्हणते, हे कपडे घेऊन जा इथून, ह्या कपड्याची विल्हेवाट लावा, जाळा फाडा काहीही करा, पण हे कपडे कोणाला सापडायला नको. ते गुंड तिथून निघून जातात आणि ऐश्वर्याला सारंगचा फोन येतो. ऐश्वर्या तो फोन घेते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या कुठे आहात तुम्ही? अहो इथे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. ऐश्वर्या विचारते, कसला प्रॉब्लेम? सारंग म्हणतो, अहो ऋषिकेश दादाचा फोन आला होता आईला, जानकी वहिनीला ॲडमिट केलंय. ऐश्वर्या विचारते, का, काय झालंय, तिला बरं नाहीये का? सारंग म्हणतो, नाही नाही बरं वगैरे आहे सगळं, पण जानकी वहिनी ओवीसोबत त्या आउट हाऊसमध्ये पोहोचली होती आणि अचानक त्या बंगल्याला आग लागली. नशीब तिथे ऋषिकेश दादा वेळेवरती पोहोचला आणि त्याने वाचवलं, पण आता त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. ऐश्वर्या कुठे आहे तुम्ही, या घरी. ऐश्वर्या खुश होते. ती सारंगला म्हणते, मी येते, नंतर बोलू आपण. ती फोन कट करते. इथे ऐश्वर्या खूप खुश झालेली असते. ऐश्वर्या म्हणते, वा किती आनंदाची बातमी ही, ती जानकी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि सिरियस आहे ती. नाही नाही नाही, पण ती सिरियस होऊन नाही चालणार, ती जानकी परत घरी येता कामा नये असं काहीतरी करावं लागणार आहे, तेव्हाच हा एवढा मोठा प्लॅन सक्सेसफुल होईल. ऐश्वर्या थोडा विचार करते आणि हॉस्पिटलमध्ये जायला तयार होते. तर इकडे ऋषिकेश ओवी डॉक्टरांची वाट बघत असतात. ओवीला आपली सगळ्यात मोठी चूक कळते. ऋषिकेश इथे बाहेर वाट बघत असतो आणि तेवढं तिथे सुमित्रा नाना येतात आणि डॉक्टरही तिथे आलेले असतात. ऋषिकेश डॉक्टरांना विचारतो की जानकीची तब्येत कशी आहे? डॉक्टर म्हणतात, बाकी सगळं ठीक आहे, पण त्यांच्या डोक्याला मार लागलाय आणि त्यामुळे त्या शुद्धीवरती नाही आल्यात, त्यामुळे आम्हाला जरा काळजी वाटते. त्या जर दोन दिवसात शुद्धीवर नाही आल्या तर त्या कोमामध्ये जाण्याची शक्यता आहे. ऋषिकेश विचारतो, मी जाऊन भेटू शकतो का? डॉक्टर परमिशन देतात आणि ऋषिकेश जानकीकडे जातो. ऋषिकेश जानकीजवळ येऊन बसतो. तो जानकीला म्हणतो, जानकी उठ ना गं, डोळे उघड ना, तुला काही झालं असतं ना तर कल्पनासुद्धा करवत नाही की आयुष्य कसं असलं असतं. जानकी उघड ना डोळे. जानकी अगं मी सुखरूप आहे, ओवी सुखरूप आहे. जानकी प्लीज डोळे उघड ना, तू आई पण सोडलं नाहीस, मग आता तरी नको सोडूस ना. हे बघ घरातले सगळे इथे आलेत. जानकी प्लीज एकदा डोळे उघडून बघ ना.
जानकी काही रिस्पॉन्सच देत नाही. ऋषिकेश रडत बाहेर जातो. सुमित्रा नाना आतमध्ये भेटायला जातात. सुमित्रा जानकीला आवाज देते, जानकीला उठवण्याचा प्रयत्न करते. तिची अवस्था ती सुमित्राला बघवली जात नाही. तर इकडे शरू रूम आपल्या रूममध्ये झोपलेली असते आणि तिच्याकडे मालती येते. मालती शरूच्या अंगावरती पांघरून टाकते आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते. मालती शरूला म्हणते, thank you so much. अगं इतक्या वर्षांनी माझी इच्छा पूर्ण केलीस तू. तुझ्यामुळे आता या घरात नातू येणार आहे. सॉरी हा शरू, मी उगाच तुझ्यावर खूप चिडले, पण आता या घरात वंशाचा दिवा येणार. Thank you so much. Malati शरूच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते आणि तिथून जाते. शर्वरी जागीच असते. शर्वरी डोळे उघडते आणि मागे वळते. शर्वरी मनात म्हणते, किती इमोशनल झाल्या होत्या आई. मी त्यांना फसवते आणि त्या मात्र माझ्यावरती आंधळा विश्वास ठेवून बसलेत. शर्वरी उठून बसते. तिला आपली चूक कळलेली असते, पण आता सगळ्यांना कसं सांगावं, कसं फेस करावं या विचारात असते. विक्रांत तिथे येतो. विक्रांत म्हणतो, शरू उठलीस का? झोप तू. अगं आई आली होती ना, मी बघितलं तुझ्या अंगावर पांघरून टाकलं, मायेने हात फिरवला. आत्ता आई मगाशी इमोशनल झाली होती, मी तिला बोलत होतो, विचारायला गेलो तेव्हा आई सांगत होती आज जर बाबा असले असते तर त्यांना नातू नातवंड बघायला मिळाले असते. शर्वरी विचारते, आणि मुलगी झाली तर? विक्रांत म्हणतो, मला आवडेलच, मला मुलगीच हवी आहे. शर्वरी विचारते, आणि आई त्यांचं काय? विक्रांत म्हणतो, आईची अजिबात काळजी करू नको. अगं दुपट्यामध्ये गुंडाळून अशी छोटीशी क्यूटशी शरू ठेवली ना तिच्या हातावर तर ती खुश होऊन जाईल. अगं आपण आई बाबा होणारे हे जास्त महत्त्वाचं आहे. शरू मी खूप खुश आहे. शरू विक्रांतला मिठी मारते आणि आपल्या वागण्याचा विचार करते. तर इकडे ओवीला पण जानकीला भेटायचं असतं. ऋषिकेश तिला आतमध्ये घेऊन येतो. नाना, सुमित्रा, ऋषिकेश, ओवी सगळे जानकीला आवाज देतात आणि डोळे उघडायला सांगत असतात. सगळे खूप रडत असतात. ओवी जानकीला मिठी मारते आणि रडत असते. ओवी म्हणते, आई प्लीज उठ ना, मी तुला प्रॉमिस करते मी पुन्हा असं चुकीचं नाही वागणार, प्लीज डोळे उघड. जानकीचा हात हलतो आणि सगळे खुश होतात. जानकी डोळे उघडून समोर बघते. ऋषिकेश डॉक्टरांना आवाज देतो आणि जानकी शुद्धीवर आली हे सांगतो. डॉक्टर जानकीला चेक करतात. ओवी म्हणते, सॉरी आई, चुकलं माझं. जानकी ओवीला विचारते, तू बरी आहेस ना? ओवी म्हणते, हो आई, मी बरी आहे. जानकी डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर माझी मुलगी सुखरूप आहे ना, यातच मला आनंद आहे, यातच मी बरी झाल्यासारखं वाटतंय मला. मला घरी जायचंय डॉक्टर, मला सोडा, मला डिस्चार्ज द्या. डॉक्टर जानकीचा फायनल चेकअप करायला घेतात आणि तिला डिस्चार्ज देतात. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की जानकी घरी आलेली असते. सगळे तिच्याजवळ बसून असतात. ओवी म्हणते, आई मी तुला प्रॉमिस करते, मी कधीच असं वागणार नाही. जानकी म्हणते, मला माहिती आहे माझे लेक कसे आहे आणि ओवी तू मुद्दाम केलं नाही मला हेही माहिती आहे. क्यूटूच्या वेशात कोणीतरी एक बाई होती जी ओवीला फसवत होती, तिच्या भाबडेपणाचा फायदा उचलत होती. सुमित्रा विचारते, पण ती क्यूटूच्या आतली बाई होती तरी कोण? सगळे विचार करत असतात आणि सारंग मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, ऐश्वर्या. सगळ्यांना वाटतं की सारंगला माहिती आहे ती क्यूटूच्या वेशातली बाईच ऐश्वर्या होती. सगळे त्याच्याकडे बघत असतात आणि समोरून ऐश्वर्या घरी येते. जानकी ऐश्वर्याला विचारते, ऐश्वर्या एवढ्या रात्री कुठे गेली होतीस तू? ऐश्वर्या खूप घाबरते. सगळ्यांना ऐश्वर्यावरती संशय असतो.